हॅलो नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तर जी आता पूजा मांडणी करायची होती तर ती आता माझी चालू होती. जे विठ्ठल रुक्मिणीचा माझ्याकडे फोटो होता, म्हणजे जो माझ्या देवघरामध्ये फोटो आहे छोटा, तर त्याचीच आज मी पूजा करणार होतो. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा जी देवपूजा होती तर ती मी करून घेतली. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं की मी देवपूजा कशाप्रकारे केली. म्हणजेच आषाढी एकादशीसाठी जे वस्त्र होते तर ते देखील मी चेंज करून घेतले आणि जे महाराज होते तर ते देखील खूप छान दिसत होते पांढऱ्या वस्त्रांमध्ये. त्याचबरोबर जे महाराजांचं मुकुट होतं तर तेव्हा जेव्हा महाराजांना मी मुकुट घातलं तर ते महाराजांचं जे स्वरूप आहे तर ते देखील खूप छान दिसत होतं. आणि बऱ्याच ताई आणि दादांनी प्रश्न केले होते की दादा तुम्ही मुकुट कुठून घेतलं, तर जे स्वामी महाराजांचं मुकुट आहे तर ते मी स्वतः माझ्या हाताने तयार केलं आहे. म्हणजेच जे आपण ज्वेलरी मेकिंगसाठी सामान मटेरियल यूज करतो तर तीच किट मी बनवलेली आहे. म्हणजेच मला आता जसं महाराजांसाठी मुकुट किंवा काही हार बनवायचा असला तर तसा मी तो हातानेच तयार करतो. आणि यानंतर आता पूजा मांडण्यासाठी सुरुवात केली. तर जे कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी वस्त्र शेअर केले होते, आजच्या पूजेमध्ये मी त्याच वस्त्रांचा यूज केला. तर ते ओमचे जे वस्त्र होते तर एक मोठ्या साईजमध्ये होतं आणि एक छोट्या साईजमध्ये होतं. तर त्या दोन्ही वस्त्रांचा मी आजच्या पूजेमध्ये यूज केला. सर्वात पहिल्यांदा जे मोठं वस्त्र होतं तर ते मी खाली अंथरून घेतलं आणि त्यावरती जे माझ्याकडे छोटा चौरंग आहे एकदम छोट्या साईजचा, जो मी रुद्रयंत्र ठेवण्यासाठी घेत असतो, तर तो चौरंग मी त्याच्यावर ठेवून घेतला. त्याच्यावरती जे छोट्या साईजचं ओमचं वस्त्र होतं तर ते मी ठेवून घेतलं, त्याच्यावरती थोड्याशा अक्षता ठेवल्या. आणि त्यानंतर जे विठ्ठल रुक्मिणीचा माझ्याकडे फोटो आहे तर तो देखील पहिल्यांदा मी स्वच्छ करून घेतला, त्यांना देखील अष्टगंध कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर जो फोटो होता तो मी तिथे ठेवला. त्यानंतर जी फुलं होती तर ती मी अर्पण केली. जी तुळशीपत्र मी आणली होती तर ती देखील मी अर्पण केली, कारण आज जास्तीत जास्त मान हा तुळशीला असतो, त्यामुळे मग जी तुळशीपत्र मी आणली होती तर ती देखील मी अर्पण करून घेतली. यानंतर जी फुले होती तर ती देखील मी म्हणजेच फोटोंना वाहून घेतली. आणि जे दिवे मला प्रज्वलित करायचे होते, कारण म्हणजेच मी कोणतीही जेव्हा पूजा करतो तर ते मी दिवे मी प्रज्वलितच करतो, त्यामुळे जे कमळ साईजचे दिवे होते तर ते देखील मी प्रज्वलित करून घेतले, दोन साईडला दोन, कारण माझ्याकडे सर्व दिव्यांची जोडीच आहे. म्हणजेच मी सिंगल एक दिवा घेत नाही, घेतानाच दोन्ही साईजचे दिवे घेतो. मला आवडतं नवीन नवीन पूजेच्या वस्तू घेण्यासाठी. म्हणजेच जेव्हा आपण आपल्या पूजेमध्ये त्या दिव्यांचा यूज करतो तर तेव्हा आपलं मन देखील प्रसन्न होतं आणि मला तर खूप छान वाटतं जेव्हा मी दिवे आपल्या पूजेमध्ये लावतो, कारण मी मोठ्या समयाच घेणार होतो पूजेमध्ये लावण्यासाठी, पण मी समया घेतल्या नाही, कारण जो विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे तर तो छोटाच असल्यामुळे जे छोटे दिवे होते तर त्यांचाच मी आज यूज करणार होतो. त्यामुळे हे जे म्हणजेच लोटस दिवे आहेत तर यांचा मी यूज करून घेतला. आणि त्यानंतर जी रांगोळी होती, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पूजेमध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजेच रांगोळी, तर रांगोळी देखील मी काढून घेतली. आणि जे कवड्यांचे दिवे आहेत तर हे देखील मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केले होते, तर हे देखील मी त्या ताईंकडूनच बनवलेले आहेत. ज्या नारायणी पूजा आर्ट्स त्यांचं यूट्यूबवरती चॅनल आहे तर त्या ताईंकडूनच हे जे कवड्यांचे दिवे आहेत तर हे देखील मी त्यांच्याकडूनच बनवले आहेत. आणि यांची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेमध्ये यूज करता हे दिवे, त्यानंतर मग तुम्ही त्याच्या प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटली होती तर त्याच जर पॅकमध्येच जर तुम्ही हे दिवे ठेवले तर हे किती दिवे तरी दिवस असेच राहतात. कारण आता हे दिवे घेऊन बहुतेक मला 4-5 महिने होत आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता तर हे दिवे असे नव्यासारखेच दिसतात. याच्यामध्ये तुम्ही कॅन्डल देखील लावू शकता किंवा तुम्हाला जर दुसरा दिवा लावायचा असेल तर तो देखील तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. आणि त्यानंतर जे फ्रूट्स वगैरे होते तर ते देखील मी अर्पण करून घेतले. यानंतर जे लोटी भांडं होतं तर ते मी ठेवून घेतलं. जे गजानंत लक्ष्मी होते तर ते देखील मी ठेवून घेतले. आता यानंतर आरती करायची होती तर हे जे कप असतात म्हणजेच हे जे धूपकोन असतात तर हे तुम्ही तुमच्या पूजेमध्ये नक्की लावत जा. तर मी आता जेव्हा गावाकडे गेलो होतो तर तेव्हा मी एक पॅक घेऊनच आलो सोबत, कारण इकडे तर काही भेटत नाही आणि ऑनलाईन आपण बोलवू शकतो, पण माझ्याकडे एक्स्ट्राचं होतं. म्हणजे घरी जेव्हा मी आता मंदामध्ये सुट्टीमध्ये गेलो होतो आणि जो पारायणाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, म्हणजे जे स्वामींचं पारायण केलं होतं मी घरी गेल्यानंतर, तर तो देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. तर जे जे म्हणजे जिथं मी पारायण केलं होतं तर तो आमचा हॉल आहे. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तर पूर्ण सविस्तरपणे म्हणजे व्हिडिओ मला करता आला नाही, कारण म्हणजेच पूजा मांडणीचा व्हिडिओ सविस्तरपणे मी शेअर केला असता, पण म्हणजेच मला तेव्हा माझ्याकडे जे टूल्स असतात, आपण जेव्हा व्हिडिओ मेकिंग म्हणजे बनवतो तर तेव्हा जे आपल्याला ट्रायपॉड लागतं तर ते मी माझ्यासोबत नेलं नव्हतं. आता जेव्हा पुढच्या वेळेस जाईल तर तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत जाईल, म्हणजेच गावाकडचे देखील, कारण आता महालक्ष्मींच्या वेळेस देखील मी गावाकडे जाणार आहे तर तेव्हाचे देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे विठू माऊलींनी माझ्या हातून त्यांची जी सेवा होती तर ती करून घेतली त्यांनी. आणि माझ्याकडे एक माळ देखील होती, म्हणजे जी तुळशीची माळ असते तर ती देखील मी त्यांच्या फोटोंना अर्पण केली. आणि त्यानंतर म्हणजे आणि जेव्हा हे आपण धूप लावतो आपल्या पूजेमध्ये तर त्याचा जो वास असतो तो देखील खूप छान असतो आणि आपल्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ती घरामध्ये राहत नाही, घरातून निघून जाते. त्यानंतर जी आरती होती तर ती मी करून घेतली आणि स्वामीसेवा देखील करायची होती. त्याचबरोबर आज उपवास होता, तुम्हाला देखील उपवास असेल तर अशा प्रकारे माझी आता फराळाची तयारी चालू होती. जे चिप्स होते तर ते मी काढून घेतले, साबुदाणा होता तर तो संध्याकाळीच मी भिजू घातला होता. जे शेंगदाण्याचं कूट लागतं तर ते देखील मी म्हणजेच काढून घेतलं होतं. आमच्या साईडला ज्या काकू राहतात तर त्यांच्याकडे मिक्सर आहे, त्यामुळे जे शेंगदाण्याचं कूट होतं तर ते मी संध्याकाळीच म्हणजे शेंगदाणे गरम करून आणि त्यानंतर जे शेंगदाण्याचं कूट होतं तर ते मी काढून घेतलं. आणि त्यानंतर दही देखील मी आणून ठेवलं होतं आणि जे चिप्स होते तर ते देखील आता जेव्हा मी गावाकडे गेलो होतो तर तेव्हाच मी माझ्यासोबत घेऊन आलो होतो, कारण आता आपल्या सणांना देखील सुरुवात होणार आहे, त्यामुळे आपल्याला उपवास आता कंटिन्यू राहताच. लवकरच आपले श्रावण सोमवार देखील येणार आहेत, त्यामुळे मग जे चिप्स होते तर ते देखील मी घेऊन आलो, कारण आपण जेव्हा आता उपवास पकडतो तर तेव्हा आपल्याला काही ना काही म्हणजे खावं तर लागतंच. कोणी कोणी निरशन देखील पकडतं, पण आता मी कसं ड्युटीसोबत ह्या सर्व सेवा वगैरे करतो, त्यामुळे मग उसळ वगैरे मी करतच असतो. आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसांचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. हिंदू पंचांगाप्रमाणे प्रत्येक महिन्यात दोन पक्ष पंधरवडे असतात, त्यामुळे दोन तिथी असतात, एक शुद्ध तिथी आणि एक वद्य तिथी. म्हणून आषाढ महिन्यात एकादशी दोनदा येते, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. आषाढ वद्य एकादशीला कामिका एकादशी म्हणतात. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हटले जाते. चांद्रमास गणनेतील फरकामुळे तिथींची वृद्धी झाल्यास स्मार्त आणि भगवंत एकादशी असे दोन भेद सांगितले आहे. ज्या पक्षात हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त व दुसऱ्या दिवशी भगवंत असे लिहिलेले असते. अनेकदा एका पक्षात स्मार्त आणि भगवंत अशा एका पाठोपाठ दोन एकादशी असतात. यात्रीच पहिल्या येणाऱ्या स्मार्त एकादशीचं नाव असते, परंतु भगवंत एकादशीला नाव नसते. अधिक मास असल्यास अधिक महिन्याच्या आणखी दोन एकादशी येतात. अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशींना कमला एकादशी असे एकमेव नाव असते. अशावेळी निज महिन्यातील तिथी ग्राह्य धरली जाते. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजेच शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्यात एक वर्ष हे देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. हा काळ चतुर्मास म्हणजे 4 महिन्याचा असून ओळखला जातो आणि हा पावसाळ्यासोबतच असतो. शयनी एकादशी म्हणजेच चतुर्मासातील सुरुवात असते. या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केले जातात. भविष्योत्तर पुराणात कृष्णाने युधिष्ठिरला शयनी एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. कारण निर्माता देव ब्रह्मदेवाने त्यांच्या पुत्र नारदाला एकदा त्याचे महत्त्व सांगितले होते. राजा मंडतांनी कथा याच संदर्भात सांगितली आहे.
धर्मनिष्ठ राजाच्या देशात 3 वर्षे दुष्काळ पडला होता, परंतु राजाला पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपाय सापडला नाही. अखेरीस अग्रिसर ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळावयास सल्ला दिला. असे केल्याने विष्णूच्या कृपेने राज्यात पाऊस पडला. आता जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर हा संध्याकाळचा आहे. म्हणजेच जेव्हा मी संध्याकाळची देखील सेवा केली तर हा देखील व्हिडिओ तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर सकाळी मी म्हणजे साबुदाणा म्हणजेच उपवासाचं सर्व जे साहित्य होतं तर ते मी म्हणजे साबुदाणा करून घेतला आणि त्यानंतर जो फोटो होता म्हणजेच मी पूजा मांडली होती तर त्यांना पहिल्यांदा फराळाचं दाखवून घेतलं आणि त्यानंतर मी ते स्वतः ग्रहण केलं. आणि जो मी पूजेमध्ये लाडू ठेवला होता तर त्याला देखील मुंग्या झाल्या होत्या, पण मी नंतर मग तशाच ठेवल्या, कारण देवच कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपला जो प्रसाद आहे तर तो ग्रहण करण्यासाठी येत असतात. त्यामुळे जो लाडू होता तर तो मी तशाच प्रकारे ठेवला. आणि जेव्हा मी म्हणजेच त्यांना नैवेद्य अर्पण केला देवांना तर तेव्हा त्याच्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं असतं, तर ते मी देखील ठेवून घेतलं. आणि यानंतर आता हा जो व्हिडिओ आहे तर हा संध्याकाळचा आहे, तर संध्याकाळी देखील मी दिवा प्रज्वलित करून घेतला. तर या दिवशी तुम्ही तुळशीजवळ एक तरी तुपाचा दिवा नक्की लावत जा. म्हणजे जेव्हा एकादश असते तर तेव्हा तुम्ही एक तुपाचा दिवा तुमच्या देवघरामध्ये आणि एक तुपाचा दिवा तुमच्या तुळशीजवळ, अशा प्रकारे 2 दिवे नक्की लावत जा. आणि मी दिवा प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर संध्याकाळची जी सेवा होती तर ती देखील मी करून घेतली. महाराजांची एक माळ जप देखील मी करून घेतली. म्हणजेच आपण जेव्हा सेवा करतो तर तेव्हा मी एक माळ जप करूनच घेतो, म्हणजेच 11 माळी जप करणं तर शक्य होत नाही, त्यामुळे मग मी एकच माळ जप करून घेतलो. यानंतर जी म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता आरती होती तर ती मी पहिल्यांदा घेतली. त्यानंतर जी विठ्ठल देवाची आरती होती, युगे 28 युगे विठेवरी उभा, तर ही मी आरती म्हणून घेतली. आणि संध्याकाळी उपवासामध्येच म्हणजेच नैवेद्य दाखवण्यासाठी मी साबुदाण्याची जी खीर होती म्हणजेच गोड साबुदाणा म्हणतो आपण त्याला, तर ती मी केली होती, कारण मला गोड साबुदाणाच आवडतो. त्यामुळे जेव्हा मला असं पूर्ण दिवस उपवास असतो तर मी सकाळून जो तिखट साबुदाणा आहे तर तो करतो आणि संध्याकाळून जो गोड साबुदाणा असतो तर तो मी करत असतो. तर अशा प्रकारे आता माझी एकीकडे आरती चालू होती आणि जी विठ्ठल देवाची आरती होती तर ती मला येत नव्हती, त्यामुळे मग ती फोनमध्येच लावली आणि त्यानंतर मी आरती केली. आणि जेव्हा ती फोनमध्ये आरती चालू होती तेव्हा ती मी देखील म्हणत होतो, कारण मला म्हणजे पाठ होती पण मनातले जे कडवे होते त्या आरतीचे तर ते मला आठवत नव्हते, त्यामुळे मग मी फोनमध्येच लावली. आणि सकाळी देखील जेव्हा मी आरती केली तर तेव्हा देखील मी ती आरती फोनमध्येच लावली. त्याचबरोबर जे भजन होते तर ते देखील माझे दिवसभर कंटिन्यू चालूच होते फोनमध्ये. म्हणजेच आपण एकीकडे काम करतो आणि एकीकडे मी भजन लावून देतो, म्हणजेच मला ऐकायला छान वाटतं. आणि भजन ऐकता ऐकताच आजचा जो पूर्ण दिवस होता तर तो मी सेवेमध्येच दिला. आणि म्हणजेच महाराजांच्या चरणी मी एकच प्रार्थना करतो की माझ्याकडून तुमची जेवढी सेवा होईल तर तेवढी तुम्ही करून घेत जा. त्याचबरोबर जो नैवेद्य मी तयार केला होता म्हणजे जे फराळाचं आता संध्याकाळी दाखवायचं होतं तर मी गोड साबुदाणाच केला होता, त्यामुळे जो गोड साबुदाणा होता तर तो देखील मी महाराजांना अर्पण करून घेतला. म्हणजे जे विठ्ठल रुक्मिणी देवीची आपण सेवा केली होती तर त्यांना देखील मी तो अर्पण करून घेतला. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.